साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25साठी मी स्वरचित कविता पाठवित आहे. कवितेचे शीर्षक कळला मला बाप. कळली किंमत जागेची जागा रिकामी झाल्यावर, कळली किंमत जागेची जागा रिकामी झाल्यावर, कळला मला बाप बाप निघून गेल्यावर, कळला मला बाप बाप निघून गेल्यावर. किती कोडे मी सोडवले कधी नाही कुठं आडले, किती कोडे मी सोडवले कधी नाही कुठे आडले. एक कोड मात्र मला अजून नाही सुटले, एक कोड मात्र मला अजून नाही सुटले. बाप नावाचं कोड सांगा सांगा कोण सोडणार, बाप नावाचं कोड सांगा सांगा कोण सोडणार. कळला मला बाप बाप निघून गेल्यावर, कळला मला बाप बाप निघून गेल्यावर. दोन अक्षरी बाप कसा कळला नाही, दोन अक्षरी बाप कसा कळला नाही. जबाबदारी मला कशी कळली नाही. सांगा ताई भरपाई कशी भरून निघणार, सांगा ताई भरपाई कशी भरून निघणार. कळला मला बाप बाप निघून गेल्यावर, कळला मला बाप बाप निघून गेल्यावर. हयात असताना कधी नाही बसलो त्यांच्या पाशी, हयात असताना कधी नाही बसलो त्यांच्या पाशी. गेल्यावर म्हणतो पप्पा बोला ना काही आमच्याशी, गेल्यावर म्हणतो पप्पा बोला ना काही आमच्याशी. पश्चातापाशिवाय आता काय करणार, पश्चातापाशिवाय आता काय करणार. कळला मला बाप बाप निघून गेल्यावर, कळला मला बाप बाप निघून गेल्यावर. उघडा ना एकदा डोळे बघा तुमची लाडली आली, उघडा ना एकदा डोळे बघा तुमची लाडली आली. सदा सतमुख ताई बघा काय हालत झाली.
गेल्यावर कळलं ना काय असतो तो आधार, गेल्यावर कळलं ना काय असतो तो आधार. कळला मला बाप, बाप निघून गेल्यावर, कळला मला बाप, बाप निघून गेल्यावर.